CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बेकायदेशीर देशी गावठी कट्टा, पिस्तूल व जिवंत काडतुसे बाळगणारे बिबवेवाडी पोलिसांच्या जाळ्यात. बिबवेवाडी पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस अंमलदार असे स्टाफसह बिबवेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार अभिषेक धुमाळ यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक पांढऱ्या रंगाचा टी शर्ट व काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातलेला इसम कुंभारवाडाजवळ चिंचेच्या झाडाखाली बिबवेवाडी पुणे येथे कोणाची तरी वाट पाहत थांबलेला आहे. त्याच्या कमरेला एक पिस्तूल असून सदृश्य हत्या कोणत्या तरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या इराद्याने फिरत असल्याची बातमी मिळाल्याने सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकर साळुंके, बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे माननीय पोलीस निरीक्षक मनोज कुमार लोंढे यांना सांगितल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांनी दिलेल्या सूचनानुसार नमूद पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार पंच असे बातमीच्या ठिकाणी जाऊन इसम नामे निलेश श्रीकांत गायकवाड, वय वर्ष 22, गणेश नगर, लेन नंबर 1, महम्मदवाडी, हडपसर, पुणे यास ताब्यात घेऊन त्याची पंचायत सक्षम अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 25,000 रुपये किमतीचे एक लोखंडी धातूचे गावठी बनावट पिस्तूल व 500 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस मिळून आले. सदरील इसम विरुद्ध पोलीस अंमलदार अभिषेक धुमाळ यांनी बिबवेवाडी पोलीस स्टेशन येथे फर्याद दिल्याने तो बिबवेवाडी पोलीस स्टेशन भारतीय हत्या कलमानुसार गुन्हा नोंद करून आरोपीस दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. असं नमूद आरोपी रेकॉर्डिंग गुन्ह्यावरील असून त्याच्यावर दरोडा, दुखापतीचे गुन्हे दाखल आहेत. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ, पुणे.